नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलवर. आज आपण जाणून घेणार आहोत प्रजासत्ताक दिनाची कहाणी, म्हणजेच 26 जानेवारीचा इतिहास, महत्त्व आणि आपल्या भारताचं अभिमानास्पद संविधान. शेवटी तुम्हाला एक इंटरेस्टिंग फॅक्ट सांगणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, 26 जानेवारी 1950 हा दिवस आपल्या देशाच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिला गेला आहे. याच दिवशी आपल्या भारताचं संविधान लागू झालं. पण का 26 जानेवारी हीच तारीख का निवडली? तर सांगायचं म्हणजे 1930 साली लाहोर अधिवेशनात काँग्रेसने पूर्ण स्वराज्य म्हणजेच पूर्ण स्वातंत्र्याची मागणी केली होती आणि याच दिवशी भारताने ब्रिटिशांकडून पूर्ण स्वातंत्र्याची घोषणा केली होती. त्या ऐतिहासिक दिवसाला सन्मान देण्यासाठी आपलं संविधान 26 जानेवारी 1950 रोजी लागू करण्यात आलं. आता संविधानाबद्दल बोलूया. आपण जगातलं सर्वात मोठं लोकशाही देश आहोत. आपलं संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली तयार झालं, ज्यासाठी जवळपास 2 वर्ष 11 महिने 18 दिवस लागले. आणि आपलं संविधान जगातलं सर्वात लांब संविधान आहे. संविधानामुळे आपण समानता, धर्मस्वातंत्र्य आणि आपले मूलभूत अधिकार मिळवले. तुम्हाला माहिती आहे का, आपण संविधानामुळेच आपला देश प्रजासत्ताक म्हणजे लोकांनी चालवलेला देश झाला आहे. आता या दिवशी आपण काय करतो ते पाहू. दिल्लीत राजपथवर होणारी परेड संपूर्ण जगाला आपलं सामर्थ्य दाखवते. आपले सैनिक, विविधतेत एकता दाखवणारे झेंडा आणि भारतीय संस्कृतीचं दर्शन सगळ्यांना भारावून टाकतं. त्या क्षणी आपल्याला भारतीय असल्याचा अभिमान वाटतो, हो ना? मित्रांनो, प्रजासत्ताक दिन फक्त परेडपुरता मर्यादित नाही. हा आपल्याला आपल्या अधिकारांसोबत कर्तव्यांची आठवण करून देतो. देशासाठी काम करणं, पर्यावरणाचं रक्षण करणं आणि एकमेकांशी प्रेमाने वागणं हेच खऱ्या अर्थाने प्रजासत्ताक दिन साजरा करणं आहे. म्हणूनच यावर्षी 26 जानेवारीला फक्त झेंडावंदन न करता देशासाठी काही चांगलं करूया. तर मित्रांनो, आपला भारत विविधतेने नटलेला आणि शक्तिशाली देश आहे. आता मी तुम्हाला सांगते एक रोचक गोष्ट, तुम्हाला माहिती आहे का? 26 जानेवारी 1950 ला संविधान लागू झाल्यानंतर 10.24 वाजता डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी भारताचे पहिले राष्ट्रपती म्हणून शपथ घेतली होती. अशीच माहितीपूर्ण आणि अभिमान वाटणारी माहिती हवी असेल तर आपला चॅनेल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. जय भीम.